I News.
Baglan तालुक्यातील मुंजवाड येथील जनता विद्यालयाच्या माजी विद्यार्थी व विद्यार्थिनींनी गावातील श्री राम जन्मोत्सवानिमित्त आयोजित हरिनाम सप्ताहाच्या समाप्तीदिनी एकत्रित येत गावाला स्नेहभोजन देत आगळा वेगळा हरिनाम सप्ताह साजरा केला. यावेळी माजी शिक्षकही उपस्थित होते. महाप्रसादाचा गावातील 2000हून अधिक नागरिकांसह पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी लाभ घेतला. मुंजवाड गावातील व परिसरातील नागरिकांनी एकत्रित राहून अनेक वर्षांपासूनची परंपरा टिकवून ठेवलेला अखंड हरिनाम सप्ताह यावर्षी वेगळ्या अर्थाने भक्तिमय वातावरण व सामाजिक संदेश देणारा ठरला. 100 वर्षांहून अधिक काळापासून सुरू असलेला अखंड हरिनाम सप्ताह यावर्षी गावातील तरुण, महिला तसेच माजी शिक्षकांच्या सहभागाने सप्ताहाला विशेष महत्त्व प्राप्त झाले. मुंजवाड गावाला वारकरी संप्रदायाचा आगळा वेगळा आणि जुना वारसा लाभला आहे. पूर्वीपासून प्रत्येक घराचे ह्या सप्ताहासाठी योगदान लाभले आहे आणि तीच परंपरा पुढे चालत असून यंदा गावातील जनता विद्यालयात सन 1988-89 या शैक्षणिक वर्षात 10वीच्या वर्गात शिक्षण घेणाऱ्या माजी विद्यार्थी व शिक्षकांनी 35 वर्षांनी एकत्रित येत सप्ताहाच्या कार्यक्रमातील महाप्रसादाची जबाबदारी स्वीकारून भोजनावळीत गावकऱ्यांना आग्रहाने वाढपींचे काम करत स्नेह मेळावा साजरा केला. गावातील माजी शिक्षकांनी प्रवचनाच्या माध्यमातून श्री रामप्रभूंचे जीवन व विचार मांडले. गावातील ज्येष्ठांसह तरुणांनी 7 दिवस ज्ञानेश्वरी पारायणामध्ये सहभाग घेतला. गावातील लहान मुलांनी रोज हरिपाठात नाचून आनंद घेतला. रोज पहाटे काकडा भजन, पारायण, महिला मंडळ भजन, प्रवचन, हरिपाठ आणि रात्री महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांची कीर्तने झालीत. या कीर्तनाला परिसरातील व गावातील नागरिकांची मोठी उपस्थिती होती. सप्ताह यशस्वीतेसाठी श्री राम मंदिर भजनी मंडळ, श्री राम महिला भजनी मंडळ व मुंजवाड गावातील समस्त ग्रामस्थांनी विशेष सहकार्य केले. अन्नदानाच्या कार्यात गावातील महिलांनी एकत्र येऊन सहभाग घेतला.
I News.